पोते मागाय बघा.
खालचं पोत आहे ना, त्या पोते माग गेला मी त्याला. पूर्ण व्हिडिओ कर. आडवा आडवा सांगितलं, उभा नाही, आडवा. पोत्या खाली आहे बघा. मग काढा तिकडे फेका, मी घेतो.
इकडे फेका, इकडे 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 इथे इथे फेका इकडे.
ओमकार.
तिकडे बघ रोहित, खाली खाली बघ, तिकडे गटरीत जाईल ती, गटरीत गेलं
गटरीत जाईल, गटरीत.
खालचं पोतं तेवढं मग गेला, त्या पोत्याबरोबर खाली गेला. मी बघितला खालचं.
गवत जरा वर उचलतं का बघा.
मंगेश आलेच स्वतः मंगेश.
मन्यार आहे, मला माहिती आहे.
हुशार आहे. मार.
आहे?
हाय हाय.
पाईप घे.
पाईप घे, पाईप.
पाईप आता.
मला माहित आहे, मी डायरेक्ट आमच्या घरातल्या सगळ्या गोष्टी चेष्टा वाटते. मी पहिल्यांदाच ओळखली ती. मेलच म्हणायचं. ए धरा धरा धरा, वड वड वड.
आई का.
इथं बिळ आहे बरं का, तिथं दाबून धरा ते पाईप धरायचं काय धरायचं इथे इथे पुढे ये रे. इथे एक पुढे.
पुढे घे जा, पुढे जा, व्हिडिओ.
इथे वर उभं.
पुढे जा, भिऊ नकोस, जरा व्हिडिओ कर. सापा बंद मग त्याला दाखवतो. मग इथं पाईप कसली द्यायची तुम्हाला?
अरे बारके एक पाईप घे, पट्टशी घे. घे इथनं. बरं, भरणी बिरणी काय तर घे.
ए भरणी दे, भरणी सगळ्यात भरणी दे, भरणी दे, भरणी नवी करते आपली तिथं.
आईला बॅग वाटते. हुशार आहे ना?
एकदम हुशार आहे.
कुठलाही?
मन्यार.
थांब जरा, तिथे थांब. धरू दे पहिला, नंतर.
मला भ्या वाटते आता म्हणतो. यायला उघडतं.
माझ्या सरला आले बोला. खाली जर पोतं काढे रोहित इकडे. जरा पोतं काढे, लवकर ये रोहित.
हॅलो, आलो थांबा.
भरणी बिरणी घ्या की राव काय ते.
ए भरणी घे की, भरणी असेल तर भरणी घे.
तर वड इकडे.
आई शपथ, कसलं मोठं आहे. हा थांबा थांबा.
दे ते
हो, हे धरा तुम्ही.
ए टॉर्च पाडाव जरा इथं.
त्याच्यात काय पॅक करता येते रे, मोठी पाहिजे जरा.
मोठी घेते, मगाशी घेतलीस ती मोठी.
ते मंगेशी काढू काय बोजे इथला त्याच्यात?
अरे ह्या जरा पहिला पॅक करायचं काय तर घ्या, मग ही फळी ओढे हा, लगेच गावती ती.
मग इथं पोताय चालतंय का?
जात नाही ती कुठं. कुठलं कसलं पोत?
बघा, असं चांगलं आहे. हॅलो.
बरं ती खोल.
ह्यात घाला.
बघूया आता. हे लय घातकी साप आहे रे.
आईला.